नमस्कार, मी मेघा जगताप. BBM news मध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पाहूया आजच्या घडामोडी.
येळवीत बाळूमामांच्या भंडारा उत्सवाला भाविकांची अलोट गर्दी. तुकाराम बाबांच्या कीर्तनाने भाविक मंत्रमुग्ध. जत तालुक्यात प्रथमच मामांचा भंडारा उत्सव. चांग भलं चांग भलं बाळूमामाच्या नावानं चांग भलंचा जयघोष. भंडाऱ्याची मुक्त उधळण. ढोल ताशांच्या गजरात, फटाक्यांच्या आतषबाजीत जत तालुक्यातील येळवी येथील श्री क्षेत्र संत बाळूमामा देवस्थान येथे तालुक्यात पहिला ऐतिहासिक भंडारा उत्सव हजारो भाविकांच्या उपस्थितीत उत्साहात पार पडला. लाखो भाविकांचं श्रद्धास्थान असलेल्या श्री संत बाळूमामांनी भंडारा उत्सव सुरू केला. एक दिवस मोह माया सोडून देवाच्या भगवंतांच्या सानिध्यात राहायचं, भंडाऱ्याची मुक्त उधळण करायची व देवाच्या ठिकाणी महाप्रसाद घ्यायचा, हा आहे बाळूमामाचा भंडारा उत्सव. पुण्यश्लोक अहिल्यादेवी प्रतिष्ठान संचलित श्री क्षेत्र संत बाळूमामा देवस्थान कमिटीच्या वतीने प्रथमच जत तालुक्यात श्री संत बाळूमामांचा भंडारा उत्सव आयोजित करण्यात आला होता. सोमवारी सायंकाळी 6 वाजता मदने वस्ती येथे चिकलगी भुयार मठाचे मठाधिपती हरिभक्तपरायण तुकाराम बाबा महाराज, लक्ष्मण मदने, यशवंत मदने, ओंकार स्वरूपा फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष दीपक अंकलगी, सैनाप्पा तांबे, बाळासो चव्हाण, रामहरी भंडे, लिंबाजी सोलनकर, अण्णासाहेब कदम, भारत क्षीरसागर, प्रदीप कुलकर्णी, भूषण काळगी, महाळप्पा काळे, महादेव तांबे, धोंडीराम कुलाळ, महादेव आवटे, कोंडिबा माने, तुकाराम काळे, शिवाजी आवटे, बिरा काळे, नेवरा काळे, पांडुरंग डोंबाळे, चंद्रकांत काकडे, समाधान यादव, सैनाप्पा माने, अप्पासो खरात, चंद्रकांत खांडेकर, तुकाराम सरगर, बालू कुळाल, गोरख वगरे, चंद्रकांत वगरे, आनंदा रुपनूर, प्रकाश सरगर, दादासो वगरे, विठ्ठल खांडेकर, शिवाजी तेरवे, कृष्णा सोलनकर यांच्या प्रमुख उपस्थितीत पालखीचं पूजन करून पालखी श्री संत बाळूमामा मंदिराकडे निघाली. यावेळी भाविकांनी पालखीवर फुले टाकत पालखीचे स्वागत केले. पालखी मंदिरासमोर फुलांनी सजवलेल्या ठिकाणी ठेवल्यानंतर माऊली भजनी मंडळ व चिकलगी भुयार मठाच्या भजनी मंडळाचे भजन झाले. त्यानंतर हरिभक्तपरायण तुकाराम बाबा महाराज यांचं कीर्तन झाले. 1.5 तासाच्या आपल्या कीर्तनात तुकाराम बाबा यांनी देवाचे आणि भक्तांचं नातं अध्यात्मात किती श्रेष्ठ आहे याचे दाखले देत बाळूमामांचा नावलौकिक असाच वाढत राहणार असल्याचे सांगितले. यावेळी सांगली जिल्हा बँकेचे संचालक प्रकाश जमदाडे, अजिंक्यतारा विद्याप्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष प्रभाकर जाधव, जिल्हा परिषदेच्या माजी सदस्या स्नेहलताताई जाधव, दर्याप्पा जमदाडे, राजकुमार धोत्रे, विश्वास खिलारे, मकरंद कुलकर्णी, किरण जाधव, नंदकुमार खंडागळे, प्रदीप कुलकर्णी, संजय चव्हाण, बाळासो जमदाडे, सुनील साळे, अविनाश पोरे, विजय रुपनूर, लिंबाजी सोलनकर, रवी पवार, डॉक्टर विवेकानंद स्वामी, बाळासो अंकलगी, दत्ता साळे. कीर्तन सोहळ्यानंतर भंडारा उत्सवाला सुरुवात झाली. मंदिराभोवती पालखीच्या 5 फेऱ्या काढण्यात आल्या. यावेळी भाविकांनी पालखीवर भंडाऱ्यांची उधळण केली. पालखी सोहळ्यानंतर श्रीची आरती व महाप्रसादाने भंडारा उत्सवाची सांगता झाली.
बातमी आणि जाहिरातीसाठी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.